दहा जून दोन हजार चोवीस रोजी केंद्रीय उपसरचिटणीस कॉम्रेड अरुणजी म्हस्के यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळा जय जनार्दन अनाथ बालक आणि वृद्ध आश्रम लासलगाव या ठिकाणी फळे वाटप कार्यक्रम लासलगाव उपविभाग यांच्या वतीने संपन्न झाला. दुपारी बारा वाजता केक कापून औक्षण करून शाल श्रीफळ देत अरुण म्हस्के यांचा सन्मान करण्यात आला. दरवर्षी अरुण म्हस्के आपला वाढदिवस अनाथ बालक आणि वृद्ध आश्रमात सर्व सभासद पदाधिकारी लासलगाव विभाग आणि चांदवड विभाग जय जनार्दन अनाथ बालक वृद्ध यांच्यासोबत दिवाळीसारखा सण मोठ्या उत्साहात साजरे करतात. आश्रमीय सचिव दिलीप गुंजाळ सर यांनी आश्रमाची माहिती देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. अनाथ बालक आणि वृद्ध अनाथांची माय आश्रमाच्या संचालिका हरिभक्त पारायण संगीतामाई गुंजाळ यांनी औक्षण करून शुभेच्छा दिल्या. आमची कन्या दुर्गा दिलीप गुंजाळ हिची स्केटिंग खेळामध्ये आंतरराष्ट्रीय थायलंड येथे स्केटिंग खेळण्यासाठी निवड झाली म्हणून तिला विदेशात जाण्यासाठी म्हस्के यांनी रोख रक्कम तीन हजार रुपये आणि सर्व फेडरेशन पदाधिकारी यांनी दुर्गाचा सत्कार करण्यात आला. अभिजित घुगे यांनी अरुण म्हस्के यांचे आभार मानले. अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष वर्क्स फेडरेशन केंद्रीय उपाध्यक्ष कॉ एस आर खतीब साहेब, केंद्रीय सल्लागार works federation V D Dhanwate मामा, प्रमुख उपस्थिती अरुणजी म्हस्के, उपसरचिटणीस वर्कर्स फेडरेशन राज्य संयुक्त सचिव पंडितराव कुमावत बापू, दीपकजी गांगुर्डे झोनल सचिव नाशिक झोन, सतीशजी पाटील झोनल अध्यक्ष नाशिक झोन, प्रवीण सोनवणे उपकार्यकारी अभियंता लासलगाव, महेश कदम सर्कल सचिव नाशिक सर्कल, महेश वाळुंज सर्कल प्रमुख नाशिक सर्कल तसेच सर्व झोनल सर्कल व विभागीय पदाधिकारी नाशिक मंडल आदी मान्यवर उपस्थित होते.
या जय जनार्दन अनाथ आश्रम माझा हा त्रेपन्नावा वाढदिवस या ठिकाणी लासलगाव उपविभागाचे सर्व वर्कर्स फेडरेशनचे लालबावट्याच्या मावळ्यांनी या ठिकाणी सालाबादाप्रमाणे ठेवला. मला त्याचा खरं सार्थ अभिमान आहे की आज आपण या सगळ्या धकाधकीच्या जीवनामध्ये या आश्रमातील या अनाथ जे काही आपले बांधव आहेत, छोटे मुलं आहेत, यांच्यामध्ये सुद्धा आपल्याला एक आपल्या आनंदाच्या क्षणी त्या ठिकाणी जाण्याचा योग या लासलगावच्या सर्व कार्यकर्त्यांमुळे तो मला मिळतो. कदाचित त्यांचा हा कार्यक्रम जर त्यांनी नाही ऑर्गनाईज केला तर माझ्या धावपळीत मी कदाचित इथपर्यंत पोहोचू शकणार नाही. म्हणजे यांच्या ह्या हे सगळ्या गोष्टीमध्ये माझ्याकडून काही गोष्टी चांगल्या घडवण्यासाठी ह्या लोकांचा खरं त्याच्यामध्ये मोठा हात आहे आणि म्हणून मी यांचा कायम मी यांच्या ऋणामध्ये राहण्यासाठी राहील या निमित्तानं असं म्हणतो. आणि एक या दोन म्हणजे गुंजाळ सर आणि गुंजाळ मॅडम यांचं जे कार्य आहे, तर हे कार्य हे ह्याचं कुठे आपल्याला शब्दामध्ये मला त्याला वर्णन करता येणार नाही, कारण ते ते जे कार्य जे आहे ते आपले जे काही आई वडिलांचं जे कार्य आहे त्या कार्या एवढंच महान कार्य हे दोघं दाम्पत्य ह्या ठिकाणी करताय. दरवेळेला दरवर्षी आम्ही येताना दरवेळेला वेगवेगळे चेहरे त्या ठिकाणी येतात आणि त्यांच्या चेहऱ्यावरती एक ह्या आश्रमातून बाहेर गेलेले, त्यांची उन्नती झालेली आहे हे जे सांगण्यामध्ये एक त्यांचा एक सार्थ अभिमान, त्यांच्या चेहऱ्यावरती एक वेगळा आनंद की जो तुम्ही सर्वसामान्य माणूस किंवा जो एखादा अदानी अंबानी सुद्धा हे आनंद आणि हे सुख ते उपभोगू शकत नाही. कारण जर तुम्ही बघितलं जर अंबानी कधी हसताना तुम्हाला दिसणार नाही, तो काही ट्रेसमध्ये दिसेल, खूप करोडीची संपत्ती असेल, परंतु ह्या गोष्टी सुद्धा फार महत्वाच्या आहेत. आणि म्हणून आज या ठिकाणी आपण ज्या वेळेला येतो त्यावेळेला ह्या मुलांकडे बघून आणि ह्यांच्याकडे बघून आपल्यालाही वाटतं की आपण काहीच करत नाही, आपण आपलं फक्त आपलं व्यक्तिगत जीवन त्या ठिकाणी जगत असतो. आणि मग ह्या निमित्तानं जर आपल्याला काही करता आलं तर फार काही आपण मोठी मदत करत नाही, परंतु त्या बाबतीमध्ये सुद्धा ते आवर्जून त्याचा उल्लेख हे आल्यावरती ते करतात, हे त्यांचं खरं मोठेपण आहे. आणि आजच्या ह्या प्रसंगामध्ये मलाही पण असं आवड, माझ्या घरच्यांचं इच्छा होती की यावेळेला आम्हाला तिकडे घेऊन जा, परंतु एक कार्यक्रम असल्यामुळे आणि सगळा शेड्यूल एवढ्या वेळ त्यांना आपल्याबरोबर घेऊन फिरणं शक्य नसल्यामुळे मला ते आणता नाही आलं. नाही तर माझी मुलगीचा खूप आग्रह होता की मला या आश्रमात यायचं, तर मी तिला नंतर काही निमित्तानं तिला निश्चितपणे इथं तिची इच्छा आहे तर तिला मी इथं घेऊन येईल. आता म्हणजे मागच्या वेळेला वेगवेगळ्या शैक्षणिक याच्यामध्ये चांगलं यश मिळवणारे या ठिकाणी आहेत आणि आता खेळामध्ये सुद्धा एक चांगलं प्रावीण्य मिळवलेली दुर्गा, आणि तिचं खरं आम्ही सरांचं आपण या ठिकाणी स्वागत करण्याच्या दृष्टिकोनातून बोलल्यानंतर सरांना मात्र माझ्यापेक्षा माझ्या या मुलांनी जे कर्तृत्व केलंय या याचा तुम्ही सत्कार करा असा त्यांचा जो आग्रह होता. तर मी आता मी आपल्या सर्व मंचाला विनंती करतो की तिला पुन्हा बोलवून आपण तिचा योग्य यथोचित असा सत्कार या ठिकाणी करावा. तर दुर्गाला या ठिकाणी मी आमंत्रित करतो आणि आपण सगळे मिळून अध्यक्ष.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.